हेरंब आरंभ गृहसंकुलाच्या वतीनं वांगणीत दिवाळी पहाट कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात गणेशबुवा गोंधळी, संध्या घाडगे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी एकापेक्षा एक सुंदर गाणी सादर करत रसिकांना मंत्रमुग्ध केलं.
वीणे सोसे मन मन.
वांगणीतील युवा उद्योजक गणेश देशमुख, भानुदास गायकवाड, मनीष शेलार, विद्याधर पालांडे, सोमनाथ पालांडे, वैशाली देशमुख, प्रकाश गवळी तसंच मार्गदर्शक दिलीप मोतीराम दलाल यांनी एकत्रित येत वांगणी पूर्वेकडे हायवेलगत हेरंब आरंभ या भव्य गृहसंकुलाची निर्मिती केली आहे. याच हेरंब आरंभ परिवाराच्या वतीनं वांगणीकरांना दिवाळी पहाटची सांगीतिक भेट देण्यात आली. या दिवाळी पहाट कार्यक्रमात गायिका संध्या घाडगे, गायक गणेश बुवा गोंधळी, सिद्धी पालांडे यांनी सुमधुर गाणी सादर करत सर्वांची मनं जिंकली. तर तबलावादक सुनील पालांडे, धनंजय खुटले, भूषण पाटील यांनी सुरेल साथ संगत करत कार्यक्रमात रंगत आणली.
वीणे सोसे मन झाले हवबरी. वीणे सोसे मन झाले हवबरी, परत मघारी येत नाही परत.
बुधवारी लक्ष्मीपूजनाचं औचित्य साधून हेरंब आरंभ संकुलात आयोजित करण्यात आलेल्या या दिवाळी पहाट कार्यक्रमाला वांगणीकरांनी मोठ्या संख्येनं गर्दी केली होती. यावेळी मोतीराम कन्स्ट्रक्शनचे सर्वेसर्वा दिलीप दलाल, शिवसेना शिंदे गटाचे प्रदेश पक्ष सचिव आणि राजनीतिकी पाठशालाचे महाराष्ट्र अध्यक्ष एकनाथ शेलार तसंच वांगणीतील स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांनी उपस्थिती लावत कार्यक्रमाचा आनंद घेतला आणि हेरंब आरंभ परिवारातील युवा उद्योजकांना त्यांच्या प्रकल्पाबद्दल शुभेच्छाही दिल्या. ekmat news, वांगणी.